येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे फटाके देखील फुटणार आहेत. मात्र त्यापूर्वी जर आपण पाहिलं तर आज राज्यभरासह संपूर्ण देशभरामध्ये दीपावलीचा उत्सव जो आहे तो मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. राजकीय मंडळी सुद्धा आता दीपावली उत्सव साजरा करण्यामध्ये व्यस्त असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर हे आपल्या आता संपूर्ण परिवारासह जालना शहरातल्या फटाका मार्केटमध्ये त्यांच्या नातवांसह पोहोचलेले आहेत. त्यांनी सुद्धा आता काही वेळापूर्वी वेगवेगळ्या प्रकारचे फटाके जे आहेत ते आता खरेदी केलेले आहेत. त्यांच्यासोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. आज खरं तर दिवाळी आहे, उत्सव आहे, सगळीकडे फटाके घेत आहेत. तुम्ही सुद्धा आता नातवांना फटाके घेतले फटाका मार्केट, काय सांगणार?
सर्व मायबाप जनतेला दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. उद्याचा येणारा पाडवाही सर्वांना शुभेच्छा. खरं तर दरवर्षीच मी या मार्केटमध्ये नातवांसाठी ही खरेदी करण्यासाठी येत असतो. या अगोदर मी कधी खरेदी करायला गेलो नाही, परंतु नातवंड हे फार जिद्द आणि आग्रह करतात की आजोबा चलाच, तर मग आता त्यांच्यामुळं या ठिकाणी यावं लागतं आणि फटाके घ्यावे लागतात. नातवंडाचा आग्रह आहे आणि त्यामुळे मी मार्केटमध्ये आलो.
बरं, आता राजकीय फटाके सुद्धा येणाऱ्या काही दिवसामध्ये फुटणार आहेत, त्यापूर्वी तुम्ही हे दिवाळी साजरी करणार, काय असेल चित्र?
आता हे वर्षच राजकीय फटाके फोडण्याचं आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये तर खूप फटाके फुटणार आहेत. काही फटाके फुसके केले आम्ही, तो भाग वेगळा आहे, परंतु निश्चितपणे फटाक्याचा आवाज येणारच काही फटाक्यांचा.
बरं, एकनाथ शिंदे यांना कोणत्या फटाक्याची उपमा तुम्ही देणार आहात?
अर्थात सर्वात जास्त आवाज आणि कामाच्या माध्यमातून ज्याला आपण सुतळी बॉम्ब म्हणतो, रॉकेट म्हणतो, हे एकनाथ शिंदे सध्या महाराष्ट्राच्या मनामनातला मोठा फटाका आहे.
बरं, आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis?
अर्थात तोही त्याच तोडीचा फटाका या ठिकाणी आहे.
बरं, सातत्यानं कोणत्या ना कोणत्या विषयामुळे नेहमी चर्चेत असणारे संजय राऊतांसाठी तुम्ही काय कोणता फटाका खरेदी केला?
भुईचक्कर कुठे? हे भुईचक्कर आहे ते.
बरं, काय वैशिष्ट्य काय?
हे भुईचक्करचं वैशिष्ट्य असं की ते स्वतः गोत्यात येतं, दुसऱ्याला गोत्यात आणतं. हे भुईचक्कर आहे ते संजय राऊत म्हणजे स्वतःच्या पक्षालाही गोत्यात आणलं आणि इतर लोकांनाही गोत्यात आणण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे ते संजय राऊतला हे भुईचक्करची उपमा मी या ठिकाणी देईल.
बरं, अजित दादा?
अजितदादा हा म्हणजे मोठा फटाका आहे आणि जे बोलेल तो फार फार बोलणारा फटाका आहे, त्यामुळं तोही सुतळी बॉम्बच या ठिकाणी आहेत. या सत्तेमध्ये 3 सुतळी बॉम्ब आमच्याकडे आहेत, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि माननीय अजितदादा पवार हे निश्चितपणे आणि कामाच्या बाबतीमध्ये सर्वच बाप आहेत.
बरं, लवंगी फटाक्याची उपमा कोणाला देणार आहात? लवंगी फटाके फार.
<laughs> आता काय आहे, आजचा दिवस आनंदाचा आहे, त्यामुळे मी कोणाला नाव ठेवत नाही. ती उपमा मी खरं कोणालाच या ठिकाणी देणार नाही, सर्व आपापल्या ठिकाणी आहेत. परंतु आता हा प्रसंगच असा आहे की आनंदाचा क्षण आहे, आनंदाच्या प्रसंगी फार वाईट बोलू नये असं माझं मत आहे.
बरं, जवळ सुद्धा काही राजकीय फटाके आहेत, तुम्ही आता बोलल्याप्रमाणे त्यांना
नाही, आता त्यांच्या वाती विझलेल्या आहेत, त्यामुळं त्यांच्यावर मी काही बोलणार नाही. आता वाती विजल्या, काही काही फटाके असतात ना, आपण लावले की ती वात फक्त जळत जळत जाते, पण फटाका वाजत नाही. अशातले काही फटाके जवळचेच आहेत, असे आहेत 2-4 लोक आहेत, जवळचेच आहेत आपले.
बरं, किती जण आहे? किती जण आहे? बरं, जवळचेच आहेत म्हणायचं. बरं, त्यांच्या मग आता वाती पेटणार नाही का?
नाही, त्यांच्या वाती आता जळून गेल्या, ते का फटाका वाजत नाही तो.
बरं, तर निश्चित आपण पाहतोय की हे होते शिवसेना आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब जालना शहरातल्या फटाका मार्केटमध्ये पोहोचलं आहे. वेगवेगळ्या नेत्यांना त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या फटाक्याची उपमा जी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. खरं तर नाव न घेता त्यांनी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि कैलास गोरंट्याल यांना सुद्धा खोचक टोला जो आहे तो यावेळी लगावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Ramnath Dhakane, TV9 Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.